ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असते. दरवर्षी महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक कृष्ण पक्षामध्ये येत असते, एक शुक्ल पक्षामध्ये येत असते. कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला योगिनी एकादशी असं म्हटलं जातं. तर पहा, जुलै महिन्यात जी वर्षातील पहिली एकादशी आहे या दिवशी जर एखाद्या व्यक्तीला एकादशीचे व्रत करायचे असेल तर या दिवशी संकल्प करावा आणि या एकादशीपासून सुरुवात करावी. तर पहा, ही जी एकादशी आहे या वर्षातील सर्वात पहिली एकादशी आहे. या महिन्यातील ज्येष्ठ महिन्यात कृष्ण पक्षातील एकादशीला योगिनी एकादशी हे व्रत केले जाणार आहे. योगिनी एकादशी फक्त पृथ्वीवरच नाही तर स्वर्ग आणि नरकातही तिच्या पुण्यलाभासाठी प्रसिद्ध आहे. म्हणून हे जर तुम्ही व्रत करत असाल तर याचं तिप्पट फळ तुम्हाला प्राप्त होत असते. ही तिथी हिंदू कालनिर्णयानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील ही तिथी सोमवारी एक जुलै रोजी सकाळी दहा वाजून सव्वीसपासून सुरुवात होणार आहे. आणि ही जी तिथी आहे ज्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे तर तो दोन जुलै रोजी सकाळी आठची सुरुवात होणार आहे. तर पहा, ही जी उपवासासाठी तिथी आहे ही दोन जुलै रोजी आहे. ज्यांना हा उपवास करायचा आहे त्यांनी नक्की सुरुवात करावी. म्हणून या अतिशय पवित्र या दिवशी आपल्याला नदीमध्ये जाऊन आंघोळ करायची आहे. तर पहा, यामुळे आपल्याला भगवान विष्णूचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपले जे पित्र आहे ते सुद्धा शांत होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात. त्यामुळे म्हणून आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्याला लागलेली जी शत्रुपीडा आहे, वाईट करणी बांधा आहे, त्याचबरोबर आपण हातात काम घेतलेले असेल ते पूर्ण होत नाही. जर आपण ही जी एकादशी आहे योगिनी एकादशीचं व्रत केलं तर साक्षात श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त. योगिनी एकादशीच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायचं भरपूर महत्त्व सांगितलेलं आहे. आपण जर पवित्र गंगेमध्ये स्नान केलं श्रीहरी विष्णूची कृपा आपल्यावर कायमस्वरूपी राहते. आपल्या जीवनातील इडापिडा, संकट, शत्रुदोष, पितृदोष, करणी बांधा, एखाद्या वाईट शक्तीचा आपल्याला प्रभाव जास्त प्रमाणात होत असेल, एखाद्या हातात काम घेतलेलं ते पूर्ण होत नसेल तर आपण पवित्र गंगेमध्ये स्नान केल्यानंतर हे जे दोष आहे ते कायमस्वरूपी निघून जात असतात. यासोबतच आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती लगेचच पूर्ण होते. त्यामुळे आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे. तर पहा, बरेच जणांना नदीमध्ये जाणे शक्य होत नाही.
पवित्र गंगेमध्ये स्नान करण्यासाठी त्यांना खूप दूर जावे लागते किंवा गावात नदीसुद्धा नसते, आपलं जाणं शक्य होत नाही. तर नदीमध्ये जाणे शक्य होत नसेल तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे? पहा, बरेच जणांना पवित्र गंगेमध्ये स्नान करणे शक्य होत नाही, त्यामुळे आपल्याला सकाळी घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये एकादशीच्या दिवशी ही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपली शत्रुपीडा, इडापिडा, संकट, वास्तुदोष दूर होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. यासोबतच सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये हा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या एकादशीचा संकल्प करून व्रत केल्याने आपल्या घरामध्ये पैसा कायम टिकून राहतो व त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये यश, धन, ऐश्वर प्राप्ती होत असते. तर पहा, बरेच दिवसापासून आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात, त्या इच्छा लवकर पूर्ण व्हाव्यात त्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. जी तुमची इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी म्हणून आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. योगिनी एकादशी आपल्या मनातील लवकरात लवकर इच्छा पूर्ण करणारी म्हटली गेलेली आहे. जर आपण एखादं जागा घेतली असेल किंवा फ्लॅट घेतलेला असेल तर पहा, ती जागा घेणे किंवा जे फ्लॅट घेणे तुमच्याने शक्य होत नसेल, हे कामं लगेचच तुमचं जे पितृदोष आहे किंवा नकारात्मकता आहे किंवा वाईट दृष्ट तुम्हाला लागलेली आहे, त्यामुळे हे जे हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होत नाही किंवा त्याला पैसे कमी पडायला लागतात. तर तुमच्या जीवनामध्ये काही वास्तुदोष, शत्रुपीडा असल्यामुळे हे काम पूर्ण होत नाही. एकादशीचं महत्त्व असं आहे की हे एकादशी श्री हरी विष्णू यांना समर्पित असते. यावर्षी जी एकादशी आलेली आहे ती या वर्षातील सर्वात पहिली एकादशी म्हटली जाते. असं म्हटलं जातं की योगिनी एकादशी आहे ही ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी योगिनी आहे. जर हे व्रत कोणी करत असेल तर योगा योगिनी एकादशी फक्त पृथ्वीवरच नाही तर स्वर्ग नरकातही तिच्या पुण्यलाभासाठी प्रसिद्ध आहे. म्हणून याचं तिप्पट फळसुद्धा मिळत असते. व जे हातात काम घेतलेलं असेल, एखादी जागा घेतलेली असेल किंवा घेण्याकरता तुम्ही जात असेल तर तुम्हाला उद्या अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. जी एकादशी आहे या एकादशीच्या दिवशी जर तुम्ही जे हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी पवित्र गंगेमध्ये स्नान नक्की करावे किंवा ह्या ज्या वस्तू मी सांगणार आहे, जर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून तुम्ही आंघोळ केलीत, शक्यतो थंड जर पाणी तुम्ही तुमच्याच्याने घेणे शक्य होत असेल तर आवर्जून थंड पाणी घ्यावे, जर शक्य होत नसेल तर आवर्जून गरम पाणी घ्यावे. सर्वात प्रथम श्री हरी विष्णू यांना अत्यंत प्रसन्न करणारी हळद, चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर त्यांना आवडणारे जे पांढरे तीळ आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे खडेमीठ. ही नकारात्मकता दूर करत असते, वाईट शक्तीचा नाश करत असते, इडापिडा, संकट, शत्रुदोष हे आपल्या जीवनातून कायमचे निघून जात असतात, पितृदोष कमी होत असतो व घरामध्ये कोणतीही नकारात्मकता राहत नाही. घरामध्ये सकारात्मक प्रवाह जे आहे ते जास्त प्रमाणात वाढत असते. त्यामुळे आपल्याला खडेमीठ जे आहे, खडेमीठ याची जी उत्पत्ती आहे ती समुद्रमंथनातून झालेली होती. त्यामुळे आपल्याला चिमूटभर खडेमीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचे आहे. थोडंसं शुद्ध गंगाजल घ्यायचं आहे आणि त्यानंतर गोमूत्र आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पाण्याने शास्त्रशुद्ध पद्धतीने आंघोळ करायची आहे. तर पहा, आंघोळ करत असताना तुम्ही कोणती चूक करता ज्यामुळे याचं पूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे किंवा तुम्ही पाट घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला यावर मांडी घालून बसायचं आहे. मांडी घालून बसल्यानंतर सर्वात प्रथम आपण जे पाणी घेतलेलं आहे ते पूर्ण मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक मग भरून घ्यायचा आहे, तो उजव्या खांद्यावर टाकायचा आहे आणि दुसरा मग घ्यायचा आहे तो डाव्या खांद्यावर टाकायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला डोक्यावरून पाणी टाकायचं आहे. डोक्यावरून पाणी टाकत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी व आपले जे नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट करण्यासाठी, आपलं हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, त्यानंतर आपल्याला निर्वस्त्र राहून आंघोळ करायची नाही, अंगावर एकतरी कपडा असावा. अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील शत्रुपीडा, हातात काम घेतलेलं आहे, करणी बांधा किंवा एखादी पितृदोष जास्त प्रमाणात तुमच्या घरामध्ये लागलेला असेल, जे काम हातात घेतलेलं आहे ते पूर्ण होत नसेल किंवा सात पिढ्याचे दारिद्र्य आहे, माता लक्ष्मी घरामध्ये अखंड प्रवास करेल असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील सर्व दुःख, कर्ज किंवा कर्जाचा डोंगर कमी होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.